मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत नवीन जाहिरात. राष्ट्रीय आरोग्य अभियान तर्फे जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद solapur यांच्यातर्फे एक नवीन आरोग्य भरती निघालेली आहे. चला तर मग बघूया याकरता कोणती पदे आहेत. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जी काही रिक्त पदं आहेत त्यासाठी पहिलं पद आहे विशेषज्ञ, त्याच्यामध्ये आहे जागा पाच, त्याचं वेतन आहे मासिक पंच्याहत्तर हजार रुपये. दुसरं पद आहे वैद्यकीय अधिकारी, याच्याकरता जागा आहेत सात, वेतन आहे साठ हजार प्रति महिना. ऑडिओलॉजिस्ट याच्याकरता दोन जागा आहेत. श्रवणक्षम प्रशिक्षक, मनोविकृती नर्स, तंत्रज्ञ तसेच जिल्हास्तरीय आशा गटप्रवर्तक ही जी जागा आहे ही फक्त महिला उमेदवारांकरता आहे. आपल्या स्क्रीनवरती जागा व वेतन आपल्यास दिसत आहे. जर आपल्याला या पदाकरता जर अप्लाय करायचं असेल तर याकरता कोणती शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे ते आपण स्क्रीनवरती पाहू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढू शकता. तर विशेषज्ञ या पदाकरता जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे M S general surgeon surgery, D N B, M D medicine, M S N T D O R L. तसेच दुसरं पद आहे वैद्यकीय अधिकारी, या पदाकरता शैक्षणिक पात्रता आहे M B B S with valid counselling registration. Audiologist या पदाकरता शैक्षणिक पात्रता आहे degree in audiology with valid counselling registration. श्रवणक्षम प्रशिक्षक या पदाकरता graduate degree in relevant course with valid counselling registration. मनोविकृती nurse या पदाकरता G N M oblique B S C nursing with certification in charity reputed institute with valid registration. तंत्रज्ञ या पदाकरता शैक्षणिक पात्रता आहे diploma in oral hygienist, diploma in audiometry with counselling registration. जिल्हास्तरीय आशा गट प्रवर्तक फक्त महिला उमेदवारांकरता जी शैक्षणिक पात्रता आहे ती any graduate with M S C Pune. Then we have some word per minute typing criteria which are shown on the screen. Okay, then या पदाकरता अप्लाय करत असताना काही ठळक बाबी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन असून उमेदवारांनी दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस ते बारा तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत अर्ज जमा करावा. तो अर्ज व त्याचा फॉर्मॅट आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तसेच या संदर्भातली पूर्ण नोटिफिकेशन सुद्धा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला डाउनलोड करता येईल. अर्ज जमा करण्याचे ठिकाण जे आहे ते जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य विभाग, जिल्हा परिषद solapur या ठिकाणी करण्यात येईल. तसेच अर्ज दाखल करताना राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी शंभर रुपये तसेच अराखीव प्रवर्गातील उमेदवारांनी दीडशे रुपयेचा डी डी हा District Integrated Health and Family Welfare Society Solapur यांच्या नावाने जोडावा. तसेच अधिकाधिक माहिती करता किंवा या पदांच्या रिक्रुटमेंट करता जे काही नोटिफिकेशन असतील त्याकरता अधिकृत website W W W dot Z P Solapur dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध होईल. तसेच या संदर्भातील वेळोवेळी येणाऱ्या सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवरती उपलब्ध असतील. याकरता आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथंच थांबूया. धन्यवाद.